मित्रांनो, Bigg Boss Marathi च्या शेवटच्या आठवड्यामध्ये आपल्याला टॉप 5 कंटेस्टंट पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे या आठवड्यामध्ये बिग बॉसच्या घरामधून दोन सदस्यांचा प्रवास संपणार आहे. तर ते दोन सदस्य नक्की कोण असणार आहेत त्याबद्दल आपण पाहूया. पण त्या अगोदर आपण लेटेस्ट वोटिंग ट्रेंड पाहून घेऊया. तर नंबर 8 वरती निक्की तंबोली हिचे नाव समोर आलेले आहे. तर नंबर 7 वरती वर्षा उसगावकर यांचे नाव आहे. तर नंबर 6 वरती जान्हवी किल्लेकर हिचे नाव आहे. तर नंबर 5 वरती पंढरीनाथ कांबळे यांचे नाव समोर आलेले आहे. तर नंबर 4 वरती अंकिता प्रभू वलावलकर हिचे नाव आहे. तर नंबर 3 वरती धनंजय पोवार याचे नाव आहे. याचबरोबर नंबर 2 वरती अभिजित सावंत हा सदस्य आलेला आहे. तर नंबर 1 वरती राज्य करतोय Suraj Chauhan. Suraj Chauhan हा नंबर 1 वरती आहे. तर असा आहे लेटेस्ट वोटिंग ट्रेंड. तर या सदस्यांपैकी कोणते सदस्य घरी जाणार ते सुद्धा जाणून घेऊया. तर आता बिग बॉस हा इविक्शन हा TRP नुसार नाही तर वोटिंग नुसार करणार आहे. त्यामुळे या आठवड्यामध्ये दोन सदस्यांचा पत्ता कट होऊ शकतो. तर यामध्ये पहिले नाव जान्हवी किल्लेकर हिचे आहे. तर दुसरे नाव पंढरीनाथ व वर्षा यांच्यापैकी एकाचं असणार आहे. वोटिंगनुसार वर्षा या घरी जातील, परंतु बिग बॉस त्यांना टॉप 5 मध्ये ठेवणार आहेत. त्यामुळे या आठवड्यामध्ये पंढरीनाथ कांबळे यांचा प्रवास संपू शकतो. एकंदरीतच या आठवड्यामध्ये जान्हवी किल्लेकर व पंढरीनाथ कांबळे यांचा प्रवास संपू शकतो. तर मित्रांनो, या सदस्यांपैकी तुम्ही कोणाला वोट केलं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.